नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम Marathi YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नवापूर शहरालगतच्या रंगेश्वर पार्कमधील रहिवासी आणि जिल्हा परिषद शिक्षक संदीप नायका यांचा सोळा वर्षीय मुलगा हर्ष नायका याचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना शहराच्या बाहेरील बाजूस असलेल्या एका मानवनिर्मित तलावात घडली. या घटनेने रंगेश्वर पार्क आणि भगतवाडी परिसरात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गणेश हिल आणि आदर्शनगरला लागून असलेल्या या भागात गौण खनिज उत्खननामुळे अनेक ठिकाणी मोठे खड्डे तयार झाले आहेत. पावसाचे पाणी साचल्याने या खड्ड्यांनी आता तलावाचे रूप घेतले आहे. याच तलावात ही दुर्दैवी घटना घडली. हर्ष नायका हा त्याचा मित्र निरंजन साळुंखे याच्यासोबत तलावाजवळ गेला होता. नेमका कोणत्या कारणाने तो तिथे गेला होता हे स्पष्ट झालं नाही. मात्र घटनेच्या ठिकाणी चष्मा, चप्पल आणि सँडल आढळल्याने ते फिरण्यासाठी गेले असावेत असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार तलावाजवळ आठ ते दहा मुलं होती. हर्ष पाण्यात बुडत असताना त्याला वाचवण्यासाठी निरंजन साळुंखेने पाण्यात उडी मारली. मात्र तोही बुडण्याच्या स्थितीत असताना सोबत असलेल्या मित्रांनी आरोळ्या दिल्या. नंतर जवळच वास्तव्यास असलेले मेंढपाळ कुटुंबातील महिलांनी धाव घेत त्याला बाहेर ओढले. त्यामुळे निरंजनचा जीव वाचला, पण हर्षला वाचवता आले नाही. गंभीर अवस्थेत असलेल्या निरंजनला तातडीने नोबेल रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्राथमिक उपचारानंतर त्याला पुढील उपचारासाठी सुरत येथील एका खासगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. हर्ष नायका हा एकुलता एक मुलगा होता आणि अभ्यासात हुशार होता. या दुर्दैवी घटनेमुळे नायका कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
काय झालं होतं मावशी का?
का ती दहा बारा पोरं पाण्यात कुदत होती.
हां.
मग ती पोरं कुदल्यानंतर ते पोरं बाकी सुटा कपडा समत कुदून पडले.
अच्छा.
ते कुदून पडली तर मग आम्हाला इथं आवाज आला तर आम्ही इथं धावून गेलो आणि मग आम्ही वाचवलं एक मुलग.
आणि
पाण्यात पडून गेलं ना, एक पडून गेलं खाली. आम्हाला बाय माणसाला कुदता नाही आलं, पण आम्ही एक वाचवलं.
अच्छा. अच्छा.
हा.
काय नाव मॅडम तुमचं?
आमचं नाव सोनाबाई.
सोनाबाई.
हम्म. पोरं होती, त्या पोरांनी आम्हाला आवाज दिला तर आम्ही पळत गेलो. मग एक मुलीला आम्ही वाचवला तर त्याच्या हाताला धरून आम्ही काढला पाण्यातून. एक पाण्यात डुबून गेलं तर आम्हाला कुत्ता नाही आलं बाय माणसाला मध्ये पाण्यामध्ये. आमच्या संगतीला आणि मुलं बाळ होती तर ते एक वाचवलं आम्ही, पण एक डुबून गेलं खाली पाण्यामध्ये.
कोणी आवाज दिला होता तुम्हाला?
त्या मुलांनी दिला आवाज, मुलांनी आवाज दिला आम्हाला.
आज सकाळी अकरा साडे अकराच्या सुमारास काही शाळकरी विद्यार्थी या तलावाजवळ अ, पोहण्यासाठी किंवा फोटो काढण्यासाठी आले असतील असं आम्हाला कळलं आहे. या ठिकाणी जवळजवळ आठ दहा पोरं असल्याचं प्रत्यक्षदर्शी महिलांनी आम्हाला सांगितलं. त्यावरून ह्या तलावाजवळ नेमक्या कोणत्या कारणास्तव आलं ते हे कारण स्पष्ट जरी नाही झाले नसले तरी ते विद्यार्थी ह्या तलावामध्ये या तलावात पडल्यानंतर ते दोन मुलं मध्ये अटकले होते. त्यांच्या इथे चप्पल अ, पडलेलं आहे, रुमाल आहे, चष्मा आहे. अशा पद्धतीने अशा पद्धतीने इथे हे सर्व पुरावे दिसून येत आहे. या या घटनेने नवापूरमध्ये अत्यंत अ, हृदयद्रावक घटना घडल्याबद्दल नवापूरमध्ये व्यवस अ, सर्व नागरिकांमध्ये खंत व्यक्त केली जाते की अशा घटना पुन्हा हो- होणार नाही यासाठी काय काय काळजी घेतली पाहिजे हे पालकांनीही अ, ल- विद्यार्थ्यांवर लक्ष ठेवून असलं पाहिजे. आजच्या या घटनेने अत्यंत वेदनादायक अशी घटना.
नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.